ते म्हटले, नाही साहेब, तुमचा व्यवसाय तुम्हाला माहिती. म्हणे एक तोळा म्हणजे बुज म्हटला तरी शब्द बुज वापरला होता, हेच ना तोळाच ना, एक तोळा सोनं काढण्याचं मिळवायचं असेल तर टनानं माती चिखल उपसावा लागतो. काय करा म्हणजे एक तोळा सोनं मिळवायचं असेल तर टनानं माती उपसावी लागते. तेव्हा कुठे एखादा टन म्हणजे दोन चार गाड्या ट्रक, दोन चार ट्रक जेव्हा मी माती उपसतो तेव्हा एखादा तोळा सोनं मिळालं तर मिळतं. पगारासारखी गॅरंटी नाही. सरकारी जेव्हा काम वेगळं, तुम्ही काम करा नाही तर नका करू, महिन्याला पगार फिक्स आहे. म्हणून तो म्हटला तसं नाही, एक तोळा सोनं मिळवायचं असेल तर मी टनानं माती उपसतो तेव्हा एखादा तोळा सोनं मिळालं तर मिळतं. पण मी माझं लक्ष मी माझं लक्ष फक्त सोन्यावर केंद्रित केलं की सोनं आहे, सोनं मिळेल, सोनं आहे, सोनं मिळेल. त्यामुळे.